पश्चिम मंगळवार पेठ येथील आदर्श विद्यालय येथे दैनिक तरुण भारत उपक्रमांतर्गत बाराबंदी चिमुकल्यांची यात्रा सिद्धरामेश्वरांची हा उपक्रम साजरा करण्यात आला. याप्रसंगी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचे पूजन संस्थेच्या प्रमुख मनीषाताई भांजे यांनी केले. संस्था अध्यक्ष अशोक भांजे, संजय इंडे, प्रशालेचे मुख्याध्यापक सचिन धसाडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक चिदानंद पाटील उपस्थित होते. सदर कार्यक्रमास विद्यार्थी बाराबंदी वेशभूषा व सजवलेले नंदीध्वज हातात घेऊन घोषणा देत होते. विद्यालयाचे बाल चिमुकले बाराबंदी वेशभूषा व नंदीध्वज मिरवणूक श्री मल्लिकार्जुन मंदिराकडे निघाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली कल्याण शेट्टी यांनी केले तर आभार गौरी जेऊरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शशिकांत राजमाने, रुपाली हिरेमठ व प्रशालेच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.